हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल ब्लॅक साड्यांचं कलेक्शन. जवळच संक्रांत आली आहे. नेक्स्ट मंथमध्ये जेव्हा संक्रांत असेल तर आपण हळदी कुंकूसाठी किंवा संक्रांतीसाठी स्पेशल अशा ब्लॅक साड्या चॉईस करत असतो आणि यामध्येच वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लॅक साड्यांचं हे कलेक्शन आहे आणि सगळ्याच साड्या ऑलमोस्ट फक्त अडीचशे ते चारशे रुपयाच्या रेंजमधल्या या साड्या आहेत. इवन तुम्ही डेली यूजला किंवा मग अशा फंक्शनसाठी या साड्या यूज करू शकता आणि संक्रांतीसाठी व्यवस्थित अशा उत्कृष्ट या साड्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही ब्लॅक साडी चॉईस करणार असाल तर एक से एक ह्या साड्या आहेत. तुम्ही नक्की ऑनलाईन ऑर्डर करू शकता.